चांगला झाला पाहिजे तुमचा.
तुमच्यापाशी बसल्यावर पाय आपोआप चांगला होतो.
आमचा काय आता शेवटच आहे की.
नाही बाबा, नाही.
तुमच्या पायाने पुष्कळ वाऱ्या करायच्या
नाही नाही नाही. तुमची शताब्दी लय मोठी करायची बाबा.
वाऱ्या करायच्या म्हटलं.
नाही, वारी होणार आमची बाबा. शताब्दीला मोदींच्या हस्ते पूजन करायचं तुमचं.
बरोबर.
आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांचं आयुष्य तुम्हाला एकदम निरोगी आयुष्य बाबा.
असं बरं. बरं आहे का चिंतन करून देवाचं.
हा बाबा. चारी बिल्डिंगला चारी गुरुवाऱ्यांचे नाव दिले.
बरं झालं.
हॉस्टेलला बंकट स्वामी महाराज, जोग महाराजांच्या पुढं गुरुवारी मामासाहेब दांडेकर नाव आहे.
फार चांगलं. पाहिजे पाहिजे.
तिकडं लक्ष्मण महाराज इगतपुरीकर,
नाही नाही, बंकट स्वामी महाराजांचं
आणि अन्नपूर्णा.
अन्नपूर्णा मारुती महाराज गुरव.
बंकट स्वामी महाराजाचं केवढं मोठं कार्य आहे.
जे बाबा.
गुरुजीला अवस्था आली होती, ती काय केली?
बरोबर.
गुरुजी म्हणायचे राक्षसी पाठ आहे म्हणले त्यांचा, बरं का? ज्ञानेश्वरी पाठ, शांताराम गुरुजी म्हणायचे ज्ञानेश्वरी पाठ, गाथा
शांताराम गुरुजी म्हणायचे का?
गाथा पाठ, भागवत पाठ.
पाठ, भागवत पाठ असं वर्णन करा. कोणाचे
गुरुजींनी पाहिलं असेल स्वामींना?
नाही नाही, आमच्या अगोदर गेले,
नाही.
बरं.
आमच्या अगोदर गेले.
हो.
शांताराम गुरुजीने पाहिलं का?
शांताराम गुरुजीला आम्हाला शिकवायला
नाही नाही नाही, शांताराम गुरुजींनी बंकट स्वामींना पाहिलं असेल ना बाबा?
पाहिलं त्यांना.
हां, शिकवलं असेल कदाचित.
हो, असतं.
नाही नाही, चार पाच ही मंडळी म्हणजे वर्णन न करण्यासारखी आहे.
जी बाबा.
मामासाहेब कोणी फार मोठी मोठी मंडळी आहे.
अवतारिकच पुरुष होते म्हणायचं काय?
चार खांब म्हणजे काही आघात आहे म्हटलं.
आगाज आहे.
मारुतीबा गुरु होते म्हणून संस्था टिकली, नाही तर ग्रामस्थ लोकांनी टिकू दिली नाही.
नाही नाही.
<laughs> बरोबर, कारण गावकरी होते ना बाबा मारुती बाबा.
हो हो.
इथले इथले तसे खमक खमक होते
हो. बरोबर. त्यानंतर जयराम बाबा पुन्हा.
हो,
आणि जास्त वर्चस्व साधक आश्रमाचा होता.
हो.
ते संस्थेच्या अगोदरच आहे, पण ती संस्था कोणामुळे टिकली?
बरोबर. बाबा.
ते इथलेच होते ना जन्माचे, ते संस्था आणि त्याच्यामुळे नाहीतर आपल्याला बाकीच्या लोकांनी वेड्यात काढलं.
हो. सुशिक्षित.
पण ते मामासारखे होऊन गेले म्हणून त्यांना कळून चुकले वारकरी कोण आहे.
भोळे भोळे म्हणले असते नुसतं. वा.
खरं आहे.
अंधश्रद्धा म्हणजे काय आहे? अंधश्रद्धा काय?
हो, हेच आहे की यालाच म्हणता येते अंधश्रद्धा. <laughs> पण ते मामासाहेबांमुळे.
बाबा सांग, कॉलेजचे प्रिन्सिपल असून टाळ खांद्यावर घेऊन कोणाला देत नव्हते टाळ.
खरंच आम्ही पाहिलं ना.
दिंडीत टाळ असं खांद्यावर,
साधा पोशाख, आणि दिंडीत दिंडीत यायचं ना, आपण टाळ टाकतो का त्याचं काय?
पिशवी साधी आपल्या हातात आणि चप्पल आपल्या हातात घ्यायची.
खांद्यावर टाकून.
आपण जर म्हटलं घेतो डोळे काढायचे, मग कुठं जायचे दिंडीमध्ये? शिस्तशीर का
पिशवी कोणी घ्यायची म्हणलं तरी चप्पल हातात घ्यायची, आनंद झाले. बाबा सांग,
तिथंच बसायचं, जिथे विसावा असेल तिथंच बसायचं.
मामाचं लय सांगतात बाबा.
बरोबर.
नाही, फार मोठी व्यक्ती होऊन गेली. वारकरी संप्रदायाचा इतिहास लिहिलेला आहे ना.
हो, खूप ग्रंथ आहेत बाबा मामांचे, लय सुंदर ग्रंथ आहेत. सगळ्या श्रोत्याचे आहेत उपनिषदामध्ये त्यांचे. सुप्रभाची प्रवचन मामांचे बाबा.
संस्थेने साधी गोष्ट नाही.
हो.
याच्यात कितीतरी निघाल्या आणि काय झालं,
हो.
पण अजून वाढतं प्रमाण आहे.
वाढतच वाढतं प्रमाण आहे.
आज साधक आश्रमाचं काय आहे,
<laughs> संपलं ते.
काय अस्तित्व आहे म्हटलं.
<laughs> काय नाही,
काहीच नाही, काहीच नाही.
तिथं आता पाठ पण चालत नाही वाटतं ना.
नाही आता कोण चालत.
टीका करू नये म्हणून सांगितलं.
जे बाबा,
हो हो.
बरं, आपल्या जुना आहे आपल्या.
जुनं आहे आपल्यापेक्षा.
पण एक विद्यार्थी नाही.
नाही आता कोण राहत.